हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Pervert. Pervertचा मराठीत अर्थ विकृत, मनोविकृत व्यक्ती, स्वधर्म त्याग करणारी व्यक्ती, नैतिक अधपात झालेली व्यक्ती, दुरुपयोग करणे, अर्थाचा विपर्यास करणे, मन विकृत करणे होत आहे. Pervertला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is some kind of pervert. दुसरा वाक्य आहे, He was charged with attempting to pervert the course of justice. तिसरा वाक्य आहे, You don't know what a pervert is, I suppose. चौथा वाक्य आहे, Any reform will destroy and pervert our constitution.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.